माझं पुणं सुंदर पुणं गुजरात पॅटर्न भाग दोन याच्यामध्ये मी आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. पहिल्या भागामध्ये आपण तीन विषयांना स्पर्श केला. प्रत्यक्षामध्ये माझ्या अपेक्षेप्रमाणे तो अतिशय चांगला झाला, कारण त्याचा प्रतिसाद आपण मला खूप मोठ्या प्रमाणावरती दिलाय आणि प्रतिसाद मिळाला याचा अर्थच तो अतिशय चांगल्या प्रकारचा माझ्याकडनं एपिसोड झालाय असं मी समजतो. आज आपण वर्णन करणार आहोत ते वेगळ्या तीन मुद्द्यांना करणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संपूर्ण राज्याचा विचार करत असताना राज्याच्या विकासाबरोबरच त्याच्यामध्ये असलेल्या रेव्हेन्यू डिपार्टमेंटचा देखील विचार करावा लागतो, कारण विविध योजना राबवण्यासाठी सरकारला पैसा हवा असतो आणि सरकारला पैसा जर मिळाला नाही तर योजना कितीही मोठ्या असल्या तरी देखील त्या प्रत्यक्षात राबवता येतील का? पंधरा वर्षाच्या गुजरातच्या एकंदरीतच कामकाजामध्ये नरेंद्रभाई मोदींनी प्रत्येक योजना ही या दोन विषयाशी संलग्न केली आहे. एक तर रेव्हेन्यू आणि प्रत्यक्षात योजनेचं असलेलं परिपूर्णता तांत्रिकदृष्ट्या, कायदेशीरदृष्ट्या सर्वार्थाने त्यांनी ती पूर्ण केली. मी हे एवढ्यासाठीच सांगतो की एक महत्त्वाचं क्षेत्र मी त्या सगळ्या ठिकाणी आम्ही प्रत्यक्षात पाहायला गेलो होतो, त्यामध्ये बघितलं ते म्हणजे पर्यटन. पर्यटन हा आत्मा आहे. संपूर्ण देशामध्ये प्रत्येक राज्यात ही खूप जुनं हे राष्ट्र असल्या कारणाने, हा देश खूप जुना असल्या कारणाने, हजारो वर्षाची परंपरा असल्या कारणाने आपल्याकडे पर्यटनाची खूप केंद्र आपल्याला विकसित करता येतील. याची ताकद काय आहे हे गुजरात पॅटर्नमध्ये आपल्याला प्रत्यक्षात पाहायला मिळालं. आणि त्याची सुरुवातच मुळी नरेंद्रभाई मोदींच्या कालखंडामध्ये झाली आणि त्यांनी पर्यटन महामंडळाच्या अध्यक्षाला बोलवून घेतला. तिथे एक पद्धत त्या काळामध्ये त्यांनी राबवली होती, त्याला ते टिफिन मीटिंग म्हणत असत. टिफिन मीटिंग म्हणजे काय, तर त्याच्या आधी महिनाभर त्याला त्याच्या सगळ्याची कल्पना दिली जायची, सेक्रेटरीज एकत्रित बसायचे आणि विविध प्रकल्प आपण भविष्य काळामध्ये विकसित कसे करणार आहोत या संदर्भातलं एक प्लॅन चार्ट हा मुख्यमंत्र्यांना सांगायचा असायचा. त्यासाठी असलेली आर्थिक तरतूद किती हवी आहे, ती किती काळामध्ये आम्ही वापरणार आहोत आणि ती वापरत असताना त्याचा प्रत्यक्षामध्ये राज्याला किती लाभ होणार आहे, नागरिकांना किती लाभ होणार आहे याचं बायफर्केशन हे विचारलं जायचं. आणि मला सांगायला अतिशय आनंद होतो की त्या वेळचे त्याचे अध्यक्ष कमलेश पटेल आम्हाला भेटले आणि त्यांनी जे सांगितलं ते खरोखरीच एका वेगळ्या अर्थाने सलाम करण्यासारखं आहे. त्यांनी सांगितलं की मोदीजींनी एक दिवसाची टिफिन मीटिंग आमच्या सगळ्या टीम बरोबर केली आणि असं लक्षात आलं की मोदीजींनी किती बारीक अभ्यास केलेला आहे आणि या बारकाव्यानुसार त्यांनी चारशे कोटीचं बजेट पहिल्याच वर्षामध्ये आम्हाला दिलं. चारशे कोटीच्या बजेटमध्ये त्यांनी सांगितलं की तुम्ही हे जे प्रकल्प राबवणार आहात याचा दर महिन्याला, दर तीन महिन्याला मला फीडबॅक आला पाहिजे, कारण त्या फीडबॅक प्रमाणेच ह्या कामकाज चालणार याच्या स्पष्ट सूचना त्यांनी आम्हाला दिल्या. मी आपल्याला एवढ्यासाठीच सांगतो की अमिताभ बच्चन यांना ब्रँड अँबॅसेडर नेमण्याची जी काही कल्पना आहे ती पर्यटन महामंडळाने केली, परंतु राजकीय व्यवस्थापनामध्ये आपला अँबॅसेडर हा त्या खात्यासाठी आहे, आपल्या स्वतःच्या प्रसिद्धीसाठी नाही, हे दाखवणारा एकमेव मुख्यमंत्री म्हणजे नरेंद्रभाई मोदी आहे. मी आपल्याला हे एवढ्यासाठीच सांगतो की विकसा विकसित विकसित म्हणजे काय, परिपूर्ण केल्यानंतर त्याचं काय होतं. चारशे कोटी प्रत्यक्षामध्ये राबवल्यानंतर मोठ्या प्रमाणावरती पर्यटनाचे लोंढे हे त्या ठिकाणी यायला लागले, मोठ्या प्रमाणावरती रेव्हेन्यू तयार व्हायला लागला आणि मग स्वाभाविकच त्याच्यानंतरच्या वर्षभरामध्ये आपल्याला एक हजार कोटी रुपये पाहिजेत आणि ते एक हजार कोटी देखील सरकारने दिले. याच्यामध्ये मी तुलना फक्त आपल्याशी एवढी करू इच्छितो की आपल्याकडे कास पठार आहे. विशिष्ट कालखंडामध्ये त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती निसर्गाच्या कृपेमुळे फुलांचा एक बहर असतो. आपण त्याचा कधी मूलभूत विचार केला का हो? त्याच्या इन्फ्रास्ट्रक्चरचा कधी विचार केला का? त्या त्यासाठी हॉटेल इंडस्ट्रीचा आपण काही विचार केला का? त्या ठिकाणच्या व्हेकल्सचा काही विचार केला का? ट्रान्सपोर्टचा काही विचार केला का? या सगळ्या गोष्टींचा विचार आपण करू शकलो असतो, पण तो आपण करत नाही. त्याचं कारण आपली काँग्रेसी मानसिकता आहे. स्वातंत्र्यानंतर राज्यामध्ये बहुतांश ठिकाणी काँग्रेसचं सरकार होतं आणि सरकार कसं चालवायचं याविषयीचा मूलभूत विचार न केल्या कारणाने स्वातंत्र्य मिळालं, परंतु राज्यकारभार कसा करायचा याचा कोणीही होमवर्क न केल्या कारणाने आपण सगळ्याच ठिकाणी एक काँग्रेसी मानसिकता हा शब्दप्रयोग रूढ झाला. त्याचं कारण काम हे आपल्यासाठी नाही अशा प्रकारची भूमिका प्रत्येकाची तयार झाली आणि त्यामुळे एका वेगळ्या अर्थाने लाल फितीचा कारभार हा सगळ्याच ठिकाणी आला. पंधरा वर्षाचा जो कालखंड आहे, ज्या कालखंडामध्ये नरेंद्रभाई मुख्यमंत्री होते त्या काळा कालखंडामध्ये माणसं तीच, परंतु काम करून घेत असताना त्यांच्याकडनं त्यांच्या क्षमतांचा पुरेपूर वापर करण्याची एक वेगळ्या प्रकारची हुशारी या मुख्यमंत्र्यामध्ये त्या काळामध्ये होती. आज ती पंतप्रधानाच्या खुर्चीत बसल्यानंतर देखील आपण प्रत्यक्षात अनुभवतो. विकसित गुजरात आणि विकसित गुजरातसाठी पर्यटनाबरोबरच अजून एका क्षेत्राचा वापर हा त्यांनी मोठ्या प्रमाणावरती केला, जो तुम्ही सगळ्यांनी समजून घेतला पाहिजे. अजून एका मुद्द्याचा विचार मला करायचा आहे, तो म्हणजे सांस्कृतिक विभाग. सांस्कृतिक सांस्कृतिक क्षेत्र हे एका वेगळ्या अर्थाने राज्यातल्या असलेल्या नागरिक स्त्री पुरुषांना विकसित करणारं क्षेत्र आहे. आणि याचा नेमका विचार त्यांनी केला होता, कारण आम्ही त्या खात्याच्या सेक्रेटरीला भेटायला गेलो, त्यांचं नाव मला आठवत नाही, परंतु मी आपल्याला एवढ्यासाठी सांगतो की आम्ही ज्यावेळेस त्यांना भेटायला गेलो त्यावेळेस ते आमच्याशी मराठीत बोलू लागले. आम्हाला आश्चर्य वाटलं की हे मराठीत कसं बोलतायत. त्यावेळेस त्यांनी सांगितलं, मी तीन वर्ष माझ्या साहेबांच्या सांगण्यावरनं वारंवार महाराष्ट्रात येत होतो, पुण्यामध्ये येत होतो, कारण पुणे महाराष्ट्र हे सगळ्या सांस्कृतिकदृष्ट्या एका वेगळ्या अर्थाने सधन एरियाज आहेत. त्यामुळे त्यांना पु ल देशपांडे माहिती, त्यांनी त्याच्या काही कथा सांगितल्या, त्यांना सवाई गंधर्व माहिती, त्यांना भीमसेनजी माहिती, त्यांना वसंतोत्सव माहिती, त्यांना यच्चयावत गोष्टी माहिती होत्या. आणि मी हे सगळं ऐकून आम्ही सगळेच आमची टीम ही एका वेगळ्या अर्थाने अचंबित झालो. आम्हाला आश्चर्य वाटलं की अरे किती बारकाईने निरीक्षण करणारा हा मुख्यमंत्री आहे आणि हे सगळं करत असताना त्या सगळ्या गोष्टींचा वापर आपल्याकडे कसा करता येईल, तर त्याचा एक वेगळा नमुना हा आम्हाला अनुभवायला मिळाला, जो कंपल्सरी नाही आहे, परंतु याच्यामध्ये विकसित माणूस असा एक इन्व्हर्टेड कॉमामधला तयार करण्याची भावना ही मुख्यमंत्र्याच्या मनात आहे, त्याच्याबरोबरच्या टीमच्या मनात आहे, हे नक्कीच आपल्याला समजेल असं मला वाटतं. वाचन संस्कृतीचा एक वेगळा प्रभाव हा त्यांनी त्या ठिकाणी निर्माण केला. याच्यामध्ये त्यांनी प्रत्येकाला असं आवाहन केलं, हे आवाहन केलं, कंपल्शन नाही, आवाहन केलं की आपला पार्टनर आपण शोधा. आपण ज्या ठिकाणी नोकरी करता, आपण ज्या ठिकाणी आपला व्यवसाय करता, त्या ठिकाणी आपला पार्टनर आपण शोधा आणि त्या पार्टनरला दर पंधरा दिवसात एकदा रिपोर्ट करा की मी गेल्या पंधरा दिवसात काय वाचलं, माझं वाचनाची आवड कुठली आहे, या संदर्भातली चर्चा करा. आणि आपल्या असं लक्षात येईल की असे पार्टनर्स तयार झालेत. सांस्कृतिक विभागामार्फत या सगळ्या विषयाचं एका वेगळ्या प्रकारचं मूल्यांकन करण्याची पद्धत ही त्या ठिकाणी त्यांनी राबवली. मला खरंच आश्चर्य वाटलं की अरे वा, अशा प्रकारे विचार करणारा सुबुद्ध नागरिक, विचारी नागरिक, सारासार दिशेने जाणारा नागरिक हा तयार करण्यासाठी सरकार प्रयत्न करत. नरेंद्रभाई मोदींचं हे वैशिष्ट्य आहे. मग याच्यामध्ये कोणाला इन्क्रिमेंट मिळणार होतं का, तर नाही. याच्यामध्ये कोणाचं इन्क्रिमेंट कमी केलं जाणार होतं का, तर नाही. याच्यामध्ये असलंच तर ते तुम्हाला पूर्णतः विकसित करणारा तुमचा व्यक्तिमत्व एवढा एकच भाग आणि आपल्या आयुष्याचा विचार करणारं हे व्यक्तिमत्व. मला अजून एका गोष्टीचा उल्लेख या निमित्ताने करायचा आहे की माणसाचा विचार किती बारकाईने त्यांनी केला होता. त्या ठिकाणच्या पोलीस स्टेशनला आम्ही भेट दिली. पोलीस स्टेशनला भेट दिल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं की तिथं जिमखाना होता, म्हणजे एक जिम होती. प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये एक व्यायामशाळा होती की आपला पोलीस अधिकारी हा उत्तम शरीर सौष्ठव असलेला असला पाहिजे, तो भोंगळ दिसता कामा नये, त्याच्यामध्ये पूर्णपणाने एका वेगळ्या अर्थाने एक वेगळा रुबाब असला पाहिजे. यासाठी विचार करणारं हे सरकार आणि त्यासाठी पोलीस स्टेशनला कंपल्सरी एक जिम सरकारच्या माध्यमातून तयार करून दिली होती. त्या व्यायामशाळेचा खर्च सगळा सरकार करत होतं, परंतु या सगळ्या विषयाचा आग्रह मात्र तिथला पोलीस पोलीस निरीक्षक करत होता, तिथले पोलीस अधिकारी करत होते, ते स्वतःही त्याच्यामध्ये सामील व्हायचे. कारण या सगळ्या गोष्टीची विचारणा ही सरकारच्या पातळीवरती व्हायची, प्रेमाने व्हायची. आणि मग असं लक्षात आलं की आपला इतका बारकाईने विचार करणारा हा मुख्यमंत्री हा आपला नेता आहे. आणि म्हणून गुजरातच्या सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये मोदींच्या विषयीचं असलेले एक भव्य भव्य दिव्य स्वप्न हे कदापि कोणीही राजकीय दृष्ट्या पुसू शकणार नाही. कारण राजकारण हे सत्तेचाळीस नंतर, स्वातंत्र्यानंतर आपण एका वेगळ्याच दिशेने पाहिलंय. अशा प्रकारे मूलभूत विचार करणारा, लोकशाहीचा विचार करणारा, लोकांचा विचार करणारा नेता असू शकतो. आणि म्हणून गुजरात पॅटर्न हे सगळं पाहिल्यानंतर आम्ही सगळेजण रोज रात्री एकत्रित ज्या वेळेला जेवायला भेटायचो त्यावेळेला असं लक्षात यायचं की अरे आपण हे सगळं पाहिलं, हे आपल्याकडे का नाही? आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की या सगळ्या मुद्द्यांना स्पर्श करणारा हा नेता, असं जे चित्र आज आपल्या समोर आहे याचं कारण याची प्रयोगशाळा ही गुजरात पॅटर्नमध्ये गुजरात राज्यामध्ये पंधरा वर्ष केलेल्या मोदींच्या कारभारामध्ये ती जरूर आपण अभ्यासली पाहिजे. आपल्यातल्या नेतृत्वातल्या सर्व स्तरातल्या लोकांनी ती जाऊन अभ्यासावी, एवढंच मला या निमित्ताने सांगायचंय. त्याचं कारण मध्ये एक सर्वे आला, त्या सर्वेमध्ये असं सांगितलं गेलं की देशभरामध्ये अडीच कोटी राजकीय क्षेत्रामध्ये काम करणारी लोक आहेत, अडीच कोटी फॅमिलीज आहेत, पण ती ग्रामपंचायत लेवलपासून केंद्र स्तरापर्यंतच्या त्या फॅमिलीज आहेत. या अडीच कोटी फॅमिलीज मधल्या प्रत्येक प्रमुख माणसाने जर याचा अभ्यास केला, जर याची माहिती ठेवली तर आपल्यामध्ये आपल्याला काय बदल केले पाहिजेत. कारण निकोप लोकशाहीसाठी, आदर्श लोकशाहीसाठी आणि लोकाभिमुख सरकारसाठी आपली भूमिका, आपल्या कल्पना ह्या विकसित करणं सर्वात महत्त्वाचं आहे, गरजेचं आहे. एवढंच मला या निमित्ताने सांगायचं आहे. म्हणून हा पत व्हिडिओ प्रपंच मी केलाय. परत एकदा आपल्याला सगळ्यांना शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो आणि थांबतो. आपण सगळ्यांनी नेहमीप्रमाणेच हे लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मोठ्या प्रमाणावरती आपण सगळे विकसित होऊयात असा एक संकल्प करूयात. धन्यवाद. जय हिंद.